अजूनपर्यंत कसे आले नाही हो तुम्ही डॉक्टरला घेऊन? माझ्या राजूची तब्येत तुम्हाला मी. राजू, ए बाळा, राजू, काय होते तुला? राजू, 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 काय झालं, काय झालं?
कशाला? कशाला डॉक्टर डॉक्टर बोलावताय?
का बरं रे?
मला काय झालं?
काही नाही.
काय झालं नाही आणि काय होणार पण नाही.
काही नाही होणार तुला.
ना काळजी घेतच गाय तू माझी.
तुला काय होणार रे? काही नाही होणार तुला.
ना
माझ्या राजूला काहीच नाही होणार. राजू, तुला काहीच नाही होणार. काय झालं रे? काय नाही होणार, मला माहित आहे ना. राजू, पाणी पितो का रे बाळा? पाणी आणू का राजू? हा? थांब. मी पाणी आणते, तू पाणी पी आणि मग आराम कर हा राजू. मग आराम करशीलच मी पण. राजू, राजू, राजू,
हा?
राजू,
हं?
राजू, काही काही नाही रे, काही नाही झालं, काही.
काय झालं आई? काय झालं? हा? मग एवढा जोरात कशाला ओरडतेस ग? मला छान झोप येत आहे आई.
राजू, राजू,
छान झोप येत आहे.
राजू, मला नको नको ते विचार येतात रे पोरा.
कशाला काळजी करतेस आई?
राजू, ते बघ, ते बघ, तुझे बाबा आले.
कशाला?
डॉक्टरला घेऊन. तुम्ही डॉक्टर आले ना तरी याची तब्येत अशी आहे, तुम्ही डॉक्टरला आणायला गेले तर.
गिरजा, मी डॉक्टरांना सांगितलं.
मामा, मामा, मामा,
अहो, पण त्याची तब्येत मी तुम्हाला सांगितलं लवकर.
अगं येतच आहेत ते, कशाला काळजी कर.
बस.
राजू,
मामा, मामा, आला तुम्ही, आला.
राजू, कसा आहेस तू राजू?
बरं आहे, बरं आहे. तुम्ही कसे आहात?
मी खूप मजेत आहे, खूप मजेत, केवळ तुझ्यामुळे, नाहीतर भटकत राहिलो असतो वनवन भनंगासारखा.
हा हा, छान. हा, नाही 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 मामा, नाही.
राजू, तुझ्यामुळे सगळे कसे आनंदात आहेत, सुखी आहेत. मग आम्हाला असं घाबरून आणखी कशाला दुःख देतोस राजू?
मी तुम्हाला कुठे घाबरवताय मामा? तुम्हीच ना घाबरताय. मला काय झालं? मी अगदी तंदुरुस्त आहे. हा, होय की नाही आई?
हो रे,
अगदी तंदुरुस्त आहे मी.
तुला काहीच.
हा, मला काय?
राजू, राजू,
हं?
राजू,
तुम्ही
राजू, काय झालं?
बस. हं? ठीक आहे, बस बसा.
नाही नाही, नको नको, तू आराम कर. राजू, तू आराम कर, मी उभीच ठीक आहे.
बसा ना मॅडम, बस.
राजू, कसा आहे तू?
बरं आहे. आणि तुम्ही कसे आहात मॅडम? हा, छान छान.
मी पण.
राजू, तू मला माफ करणार नाही?
माफी?
हं?
माझ्यासारख्या सामान्य नोकराला माफी मागून मला कशाला लाजवताय मॅडम? हं?
नाही रे राजू, नाही, तू सामान्य नाही, तू तर देव माणूस आहेस, देव माणूस. माझ्यासारख्या एका वेडसर मुलीशी लग्न करण्यास तयार झालास, माझं वेडेपण दूर केलंस आणि आज मी तुझ्यामुळे बरी झाली तर एवढी स्वार्थी निघाली की मी तुझा तिरस्कार करायला लागली, तुझा अपमानच केला.
नाही,
राजू प्लीज प्लीज मला माफ कर.
असं काय करताय मॅडम, असं काय करताय? तुम्ही तर खूप महान आहात हो, खूप महान आहात. माझ्यासारख्या कवडीमोल नोकरावर एवढं प्रेम केलं, माया दिलीत, हे काय माझ्यासाठी कमी होतं? तुमचे तर खूप उपकार आहेत हो, खूप उपकार आहेत.
राजू, मग माझ्याशी लग्न करून त्या उपकाराची परतफेड नाही करणार तू?
लग्न?
हो.
तुमच्याशी लग्न करून मी तुम्हाला काय सुख देणार मॅडम, सांगा ना, काय सुख देणार? हं?
अरे तुझी साथ असल्यानंतर सुखाची काय गरज आहे रे?
आता माझ्याशी लग्न करून काय फायदा? आता तर मी काही दिवसात
राजू, राजू, नाही राजू,
म्हणजे माझ्यासारख्या दीन दुबळ्यानी दारुड्या माणसाशी लग्न करून काय फायदा? त्यापेक्षा लायक असलेल्या मुलाशी लग्न करा आणि सुखाने आपला संसार थाटा. सुखाने. सुख.
का का मी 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 आता तुला आवडत नाही?
मॅडम, हे काय बोलता तुम्ही? तर देवी आहात हो, देवी आहात. माझ्यासारख्या गरीबाच्या लेकरावर एवढं. बाबा बाबा साहेब, <laughs> साहेब या या.
कसा आहेस राजू?
हा? हा, तुमचा प्रेम आणि आशीर्वाद माझ्या पाठीशी असल्यानंतर मला काय होणार आहे साहेब? या बसा बसा साहेब. आई साहेबांना बसा सांग, मी पाणी आणतो, पाणी.
हा राजू, एवढ्या खंगलेल्या अवस्थेत खाटेवर असताना आणि एवढं सगळं घडून गेल्यावर एका शब्दाने मला सांगण्याची तुला गरज भासली नाही हं?
बस.
आता मी असं होऊ देणार नाही. मोरू, वासुदेव, आता आपण राजूला दवाखान्यात घेऊन जाऊ.
नाही नाही नाही, थांबा थांबा साहेब, थांबा.
चला.
माझं ऐका ना, माझं ऐका ना साहेब, मला काही नाही झालं साहेब, मग खरंच मला काही नाही झालं. हं हं. आणि समजा काही झालं तरी यात वाईट वाटण्यासारखं काय आहे? बघा ना, आपण सगळे कसे एक झालो, एकत्रित आलो, सगळे कसे सुखावलो, सगळं कसं आनंदी आनंद झालं, होय की नाही मामा? हं?
हो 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 ना.
काय होय की नाही? काय बाबा, आता कसं सगळं आनंदी आनंद. बाबा एक विचारू तुम्हाला? हं?
विचार पोरा.
बसा ना माझ्याजवळ, बस. आई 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 बाबा बसा.
बसा ना. एक विचारू?
विचार.
मला सांगा, तुमच्यासारखी माणसं आपल्या बायको मुलांशी असं वाईट का वागत असावेत बाबा, की ज्याचा परिणाम हा वाईटच होतो? मग का का का?
अरे पोरा, पोरा, मला माफ कर पोरा, पोरा, मला माफ कर. मी तुझ्याशी खूप वाईट वागलं, खूप त्रास दिला तुला पोरा, मला माफ कर. पण यानंतर पोरा तुझ्याशी कधीच वाईट वागणार नाही, तुला कुठलाही त्रास देणार नाही, कुठलाही त्रास देणार नाही. पोरा, आज कळलंय मला दारू सारखं व्यसन किती वाईट असतंय, आज कळलं मला.
खरं आहे बाबा, खरं आहे. दारू, सिगारेट, खर्रा हे कुटुंबासाठी घातक तर असतातच, पण कॅन्सर सारख्या जीवघेण्या महाभयंकर रोगालाही आमंत्रण देतात, ते काही खोटं नाही. खरं आहे.
बरोबर पोरा, बरोबर.
खरं आहे.
पण तू कसा काय या व्यसनाच्या अधीन गेलास पोरा?
याला कारणीभूत तर तुम्हीच आहात ना बाबा? हं? तुम्हीच आहात ना बाबा? आजपर्यंत कधी तुम्ही माझ्या डोक्यावरून, अंगा खांद्यावरून मायेनं हात फिरवला नाहीत, कधी माझा गोड कौतुक केला नाहीत, की कधी मला प्रेमाने कुरवाळला नाहीत. कधीच मी तुमचा लाडका होऊ शकलो नाही. कधीच नाही. आजपर्यंत आईनेच मला आई बाबाचं प्रेम दिलं, तुमच्या भीतीपोटी थरथरत्या कुशीत अंगाई गीत गाऊन झोपविलं आईने. पण बाबा, आज माझी इच्छा आहे की तुम्ही अंगाई गीत गाऊन मला झोपवावं. तुम्ही म्हणा ना बाबा, म्हणा ना बाबा, म्हणा. अरे क्या म्हणा.
झोप येईना डोळ्यात, घास जाईना मुखात, सुख नाही संसारात, दुःख पायी लाडका. डोळ्यातील पाणी, मुखातील बोल मुके, दाटले मुखात, असा हा एकांत, चित्तन कशात कसा जीव अंधारात, जीव अंधारात. झोप येईना डोळ्यात, घास जाईना मुखात, सुख नाही संसारात, दुःख पाहिला लाडका, लाडका, पाहिला लाडका, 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 लाडका.